Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
राम शिंदेंच्या सत्काराला विखेंसह भाजपाच्या सर्व आमदारांची पाठ. आमदार राम शिंदे विखेंमुळे डेंजर झोनमध्ये. विधान परिषद हे कायदा निर्माण करणारे वरिष्ठ सभागृह आहे. या सभागृहाचे सभापतीपद शिंदे यांच्या रूपानं प्रथमच अहिल्यानगर जिल्ह्याला मिळालंय. त्यामुळे नगरमध्ये शिंदे यांचा सर्वपक्षीय सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. हा समारंभ शनिवारी अहिल्यानगर शहरात माहुली सभागृह येथे झाला. समारंभाला सर्वपक्षीय आमदार उपस्थित राहतील असं वाटत असतानाच घडलं उलट. जिल्ह्यातील विधानसभेच्या बारा आमदारांपैकी काँग्रेसचे केवळ हेमंत उगले उपस्थित होते. विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे देखील उपस्थित होते. अन्य सर्व आमदारांची अनुपस्थिती होती. विशेष बाब ही की भाजपाचा एकही आमदार मंत्री उपस्थित नव्हता. नेमकं असं का घडलं? असं घडणं उचित होतं का? विखे पाटील आणि आमदार राम शिंदे यांच्यात पुन्हा खटका उडालाय का? पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, तुम्ही पाहताय Nagar news twenty four. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांचा अहिल्यानगरमध्ये सर्वपक्षीय सत्कार सोहळा आयोजित केला होता. मात्र त्या कार्यक्रमाला जिल्ह्यातील भाजप आमदारांनी अनुपस्थिती लावली होती. यात महत्त्वपूर्ण म्हणजे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची अनुपस्थिती सगळ्यांनाच आश्चर्यचकित करणारी ठरली. आमदार सत्यजित तांबे, आमदार हेमंत उगले यांच्यासह अनेक नेते या सत्कार सोहळ्याला उपस्थित होते, पण जिल्ह्यातील भाजपाचे आमदार मात्र या सोहळ्याला उपस्थित नसल्यानं त्याची जोरदार चर्चा सुरू झाली. मंत्री राधाकृष्ण विखे, आमदार शिवाजी कर्डिले, आमदार मोनिका राजळे यांची या सत्कार सोहळ्याला उपस्थिती लावलेली नव्हती. शिर्डी येथे होणाऱ्या भाजप प्रदेश मेळाव्याच्या तयारीसाठी भाजप पदाधिकाऱ्यांची बैठक होत असल्याने सर्व आमदार त्या बैठकीस गेले असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र भाजपाच्याच नेत्यांची या सत्कार सोहळ्याला उपस्थिती नसल्याने राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. या अनुपस्थितीची अनेक कारणे दिली जातात. पहिलं कारण, भाजपाचे शिर्डीत बारा जानेवारीपासून अधिवेशन आहे, त्याच्या तयारीत भाजपाचे आमदार व्यस्त होते असं सांगितलं जात आहे. दुसरं कारण, केवळ शिंदे यांचाच सर्वपक्षीय सत्कार ठेवण्यात आला. ही बाब भाजपमधील काही नेत्यांना रुचलेली नाही. राधाकृष्ण विखे पाटील यांना मंत्रीपद मिळालं, शिंदे यांच्यासोबत त्यांचाही सर्वपक्षीय सत्कार का करण्यात आला नाही असाही एक मतप्रवाह आहे. तिसरं कारण, खासदार निलेश लंके यांचंही नाव निमंत्रण पत्रिकेत होतं. ही बाब भाजपाच्या काही नेत्यांना आवडलेली नाही. चौथं कारण, या पदामुळे शिंदे यांचं महत्त्व वाढलंय, ते काही लोकांना खपलेलं नाही असंही सध्या म्हटलं जात आहे. त्यातच आता राम शिंदे यांनी म्हटलंय की आपण आता विधान परिषदेचे सभापती झालो, त्यामुळे पक्षाच्या बैठकीला जाऊ शकत नाही किंवा पक्षाची भूमिका मांडू शकत नाही असंही अनेकांना वाटतं. पण तसा काही प्रोटोकॉल नसल्याचं राम शिंदे यांनी स्पष्ट केलंय. आपल्याला सर्व काही जमतं, त्यामुळे यापुढे मी सांगेन तो आदेश आणि बोलेन तो कायदा असंच असेल असा इशारा राम शिंदे यांनी दिला. राम शिंदे यांनी हा इशारा आपल्याच पक्षातील आमदारांना दिलाय की नेमका कुणाला दिला याची चर्चा आता जिल्ह्यात रंगली आहे. त्यामुळे आता नगरचं राजकारण पुन्हा एकदा तापणार का, भाजपमध्येच कुरघोडी दिसणार का, हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत तुम्ही पाहत रहा Nagar news twenty four.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.